दिंडोरीतल्या सभेत माकप नेते सीताराम येचुरी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीकेची तोफ डागली. देशवासियांनी मोदींना पाच वर्षांची चौकीदारी दिली, मात्र त्यांनी चौकीदारी न करता जनतेला गोष्टी सांगून मनोरंजन केलं. चौकीदारांचं काम हे सुरक्षा करण्याचं आहे, म्हणून जनताच मोदींना चौकीदार पदावरून हटवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास येचुरी यांनी व्यक्त केला. यावेळी माकपचे अधिकृत उमेदवार जे पी गावित यांनी देखील भाजपवर टीकास्त्र सोडलं.
महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक केलेली आहे. त्यांच्या पाठीमध्ये.
ज्यावेळेस बीजेपीची अत्यंत वाईट दशा होती त्यावेळेस हरिश्चंद्र चव्हाणने हा मतदारसंघ सांभाळला, हा निवडून आणला. मागच्या वेळेस मोदी लाटेमध्ये त्याला उच्चांक गाठला, आपले साडेपाच लाख मतं मिळाली आणि सर्वाधिक मताने तो निवडून आला. पण आज आज त्याची उपयोगिता संपली. बीजेपीला वाटतंय की हरिश्चंद्र चव्हाणाचा आता आपला आपला उपयोग नाही, हा पुन्हा निवडून गेला तर अजून डोकेदुखी होणार आहे, आणि म्हणून त्याला खड्यासारखं उचलून बाजूला फेकून दिलं.